नांदगाव विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीत दोन हजार चोवीस करता शहरातील मतदानाचा टक्का वाढवावा यासाठी नांदगाव नगर परिषदेमार्फत मतदान जनजागृती अभियानाअंतर्गत विविध उपक्रम घेण्यात येत आहे. जिल्हा परिषद नाशिकच्या मुख्य कार्याधिकारी तथा जिल्हा स्वीप नोडल अधिकारी श्रीमती अशिमा मित्तल यांच्या संकल्पनेतून मुख्य अधिकारी तथा प्रशासक श्यामकांत जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली गुरुवार दिनांक चौदा अकरा दोन हजार चोवीस रोजी आठवडे बाजाराचं औचित्य साधून नांदगाव नगर परिषद व श्री सिद्धिविनायक शिक्षणशास्त्र महाविद्यालय नांदगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने आठवडे बाजार व शहरातील मुख्य चौकात ठिकठिकाणी पथनाट्याद्वारे मतदान जनजागृती करण्यात आली. पथनाट्य पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती. तसेच आठवडे बाजारातून मतदान जनजागृती रॅली काढण्यात आली. यात मतदानाचा जागा हो, लोकशाहीचा धागा हो, वोट कर नांदगावकर इत्यादी घोषणांद्वारे मतदान जनजागृती करण्यात आली. तसेच पथनाट्यासोबत वाटोबा बरोबर शहरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Maharashtra twenty four news channel, Nandgaon.